गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड यांच्यावर केलेलं गोळीबार प्रकरण ताजं असतानाच मुंबई नजीकच्या दहिसर भागात गोळीबाराची आणखी एक घटना घडली. विशेष म्हणजे यात ज्यांच्यावर गोळीबार झाला त्या अभिषेक घोसाळकर यांचा मृत्यू झालाय, तर गोळीबार करणाऱ्या मॉरिस भाईनंही आत्महत्या केली आहे. त्यामुळे आता अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळीबार करणारा मॉरिस भाई नेमका कोण आहे ते जाणून घेऊयात या व्हिडिओतून. शिवसेना ठाकरे गटाचे माजी आमदार विनोद घोसाळकर यांचा मुलगा आणि दहिसरमधील वॉर्ड क्रमांक एक चे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्यावर फेसबुक लाईव्ह सुरू असतानाच मॉरिस भाईनं गोळीबार केला. या घटनेत अभिषेक घोसाळकर यांचा मृत्यू झालाय, तर घटनेनंतर मॉरिस भाई काही काळासाठी फरार होता, पण त्यानेही स्वतःवर गोळ्या झाडून आत्महत्या केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. त्यामुळे आता या घटनेनं दहिसर हादरलंय. नेमकं काय घडलं तर मॉरिस भाईनं आठ फेब्रुवारीला बोरिवलीच्या आयसी कॉलनीतील कार्यालयात हळदी कुंकू आणि साडी वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी त्यांना अभिषेक घोसाळकरांनाही निमंत्रित केलं होतं. त्यासाठी अभिषेक घोसाळकर आले असता कार्यक्रमाआधी त्यानं त्यांच्यासोबत फेसबुक लाईव्ह केलं आणि हे फेसबुक लाईव्ह सुरू असतानाच मॉरिस भाईनं अभिषेक घोसाळकर यांच्यावर गोळ्या झाडल्या आणि मग घोसाळकर लाईव्ह सुरू असतानाच कोसळले. त्यांना छातीत गोळ्या लागल्यानं त्यांची प्रकृती चिंताजनक होती. यामुळे त्यांना वाचवण्याचे डॉक्टरांचे प्रयत्न अयशस्वी ठरले. दरम्यान घटनेनंतर मॉरिसभाई फरार होता, पण त्यानंतर त्यानंही डोक्यात गोळ्या झाडून आत्महत्या केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. तरी हा गोळ्या झाडणारा मॉरिसभाई नेमका कोण आहे? तर मॉरिस नरोना विरोधात एम एच बी पोलीस ठाण्यात तीनशे सत्तर आणि पाचशे नऊ म्हणजे बलात्कार आणि विनयभंग करण्याच्या उद्देशानं महिलेला अश्लील शेरेबाजी करणं असे दोन गुन्हे दाखल होते. यातल्या बलात्काराप्रकरणी मॉरिसला अटक झाली होती आणि काही महिने तो पुण्याच्या येरवडा कारागृहात बंद होता. दोन्ही गुन्ह्यात अभिषेक घोसाळकरांनी पोलिसांवर दबाव टाकल्याची मॉरिसची धारणा होती आणि त्यातूनच त्यांच्यात वैर वाढल्याचा पोलिसांना संशय आहे. काही आठवड्यांपूर्वीच मॉरिसभाई जेलमधून बाहेर आला आणि जेलमधून बाहेर आल्यानंतरच त्यानं अभिषेक घोसाळकरांच्या हत्येचा प्लॅन आखला. त्यानुसार मॉरिसनं अभिषेक घोसाळकरांसोबत मैत्रीचे संबंध निर्माण केले आणि मग काल म्हणजेच आठ फेब्रुवारीला पूर्वनियोजित पद्धतीनं फेसबुक लाईव्ह करत अभिषेक घोसाळकरांवर गोळ्या झाडून त्यांची हत्या केली. कारण पोलिसांनी घटनास्थळावरून परदेशी बनावटीची पिस्तूल जप्त केली आहे, पण गोळीबार करणाऱ्या मॉरिसकडे पिस्तूल परवाना नव्हता अशी माहिती आहे. तरी मॉरिस भाई हा दहिसरमधला स्थानिक गुंड आहे. त्याच्या विरोधात चारशे वीसच्या कलमांतर्गत अनेक फसवणुकीचे गुन्हे देखील आहेत. तरी हा तोच मॉरिस आहे ज्याने नुकतीच मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट घेतली होती आणि त्याचा मुख्यमंत्र्यांसोबतचा फोटो शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊतांनी ट्विट करत सरकारला धारेवर धरलंय. आणि दुसरीकडे याच मॉरिसचा पुरस्कार देऊन सन्मानित करताना अमृता फडणवीस आणि राज्याचे माजी राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्यासोबतचा फोटोही आता व्हायरल होतोय.
तरी आता या घटनेनंतर विरोधकांनी शिंदे फडणवीसांना धारेवर धरलंय. तर रात्री उशिरा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यात वर्षा बंगल्यावर जवळपास तासभर बैठक झाली. त्यामुळे आता राजकीय वर्तुळातील गुन्हेगारी रोखण्याचं मोठं आव्हान सरकारसमोर आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.